नमस्कार. नुकतीच दिवाळी संपली आहे. पूर्वी बघा, जेव्हा आपण एकमेकांच्या घरी जायचो दिवाळी फराळासाठी, तर तेव्हा असं असायचं की कोणाच्या चकल्या खूप कडक आहेत, कोणाचे अनारसे कडक आहेत. मोस्टली तेव्हा दिवाळीचा फराळ हा घरी केलेला असायचा. पण त्यावेळी लोकांचे दात असे मजबूत असायचे की कडक अशा गोष्टी पण चालून जायच्या. आता असं होतं ना, म्हणजे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत कोणाच्या दातामध्ये फिलिंग केलंय, कोणाचं रूट कॅनल केलंय, dental caries आहेतच, नंतर ब्रेसेस हे तर वेगळाच मुद्दा आहे अजून. तर या सगळ्यामध्ये आपण जनरली सॉफ्ट सॉफ्ट पदार्थ खायला प्रेफर करतो. चुई, कडक असे पदार्थ खाल्लेच जात नाही. तर आयुर्वेदामध्ये दातांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. कारण एकदा का दात खराब झाला की मग त्याला आपण रिव्हर्स असं काही नाहीये. म्हणजे तुम्ही डेंटिस्टकडे गेलात तर दातांवरच्या ट्रीटमेंट होतात, पण दात अगदी पहिल्यासारखा होत नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरं म्हणजे ह्या ट्रीटमेंट एक तर अतिशय महाग असतात, प्रचंड पेनफुल असतात. तर त्यामुळे काही सोपे उपाय करून जर तुम्ही दातांचं आरोग्य, हिरड्यांचं आरोग्य चांगलं ठेवू शकलात तर ते नक्की केलं पाहिजे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की आयुर्वेदाने अशा कुठल्या गोष्टी सांगितल्या आहेत की ज्याने तोंडाचं आरोग्य चांगलं राहील, मुखदुर्गंधी कमी होते, दात चांगले राहतात, हिरड्या चांगल्या राहतात. तर हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. मी डॉक्टर दीप्ती कंधारे, Manasa Wellness सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर दातांच्या मुखाच्या आरोग्यासाठी आयुर्वेदामध्ये दिनचर्येमध्ये एका प्रक्रियेचा समावेश केला आहे, ती म्हणजे गंडूष. तर गंडूष म्हणजे ज्याला आपण oil pulling असंही म्हणतो. तर काय करतात याच्यामध्ये तुम्ही तोंडामध्ये, म्हणजे आयुर्वेदामध्ये असे वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे तेलाचा आहे जे आपण oil pulling म्हणतो ते, नंतर काढा असतो, कल्क असतो. तर जे सर्वसाधारणपणे सगळ्यांना करायला सोपं आहे त्याविषयी आज मी बोलणार आहे, ते म्हणजे oil pulling. तर तेल घ्यायचं तुम्ही, तेल हे तोंडामध्ये धरून ठेवायचं आणि किती वेळ धरायचं तर साधारण 2-3 मिनिटं. म्हणजे तुमचे गाल असे थोडेसे जड वाटायला लागले किंवा कधी कधी नाकातून स्राव व्हायला लागला वगैरे, हे इथपर्यंतच धरायचं. तर साधारण 2-3 मिनिटांमध्ये इनफ होतं. तर तेवढं तोंडामध्ये धरून ठेवायचं आणि नंतर ते जे तेल ठेवलेलं असतं ते थुंकून टाकायचं. ओके, तर ह्याच्यामध्ये कुठलं तेल हे सगळ्यात जास्ती चांगलं असतं? तर आयुर्वेदामध्ये सगळ्यात बेस्ट असं जे तेल सांगितलंय म्हणजे दातांच्या आरोग्यासाठी, ते म्हणजे तिळाचं तेल. तर तिळाचं तेल हे सगळ्यांसाठी कॉमनली चांगलं आहे आणि तुम्हाला माहित असेल तर ते हाडांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे आणि त्यामुळेच ते दातांसाठी पण चांगलं आहे. कारण दात हे हाडांपासूनच बनलेले असतात, त्यामुळे हाडांचं आरोग्य जितकं चांगलं तितके तुमचे दात पण चांगले असतात. त्यामुळे हिरड्या, दात यासाठी तिळाचं तेल हे अतिशय उपयुक्त आहे.
बरं, कोणी हे वापरू नये असं तर अर्थात तुम्हाला माहीत आहे तर तिळाचं तेल हे उष्ण असतं, त्यामुळे ज्यांना नेहमी वरचेवर अल्सर येतात किंवा उष्णतेचा त्रास आहे तर त्यांच्यासाठी तिळ तेलाच्या ऐवजी तुम्ही गाईचं तूप पण वापरू शकता. गाईचं तूप हे थंड आहे, त्यामुळे ज्यांना मुखपाक म्हणजे वरचेवर माउथ अल्सर्स येतात त्यांच्यासाठी हे खूप जास्ती चांगलं आहे. आजकाल कोकोनट ऑइल पण वापरतात, म्हणजे खायचं खोबरेल तेल आहे तर ते सुद्धा ज्यांना उष्णतेचे त्रास आहेत तर ते लोक खोबरेल तेल वापरू शकतात, पण अदरवाईज बाकी सगळ्यांसाठी तिळाचं तेल हे बेस्ट आहे. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा, म्हणजे साधारण आठवड्यातून एकदा किंवा दोनदा जरी ही प्रक्रिया केली तरी अतिशय उत्तम आहे. कधी करायचं आहे तर सकाळी उठल्या उठल्या, म्हणजे तुम्ही ब्रश वगैरे केला की त्याच्यानंतर लगेच हे गंडूशी प्रक्रिया करायची. एक 2-3 मिनिटं तेल धरून ठेवायचं, त्याच्यानंतर ते थुंकायचं आणि त्याच्यानंतर कोमट पाण्याने चोळा भरून टाकायच्या. आणि बऱ्याच वेळा जर तुम्हाला असं जाणवलं की नाकातनं स्राव होतोय, नंतर डोळ्यातून असं वाटतंय, तर त्याच्यानंतर साधारण कोमट पाण्याने तोंड स्वच्छ धुवून टाकायचं. याचे काय काय फायदे आहेत तर मी जसं मगाशी सांगितलं तसं हिरड्या मजबूत होण्याचं काम, दात मजबूत होण्याचं काम, नंतर जर मुखदुर्गंधी कोणाला असेल तर ते कमी होण्याचं काम हे पण ह्यानी होतं. याशिवाय ज्यांना दात किडण्याची सवय आहे तर त्यांच्यामध्ये सुद्धा ही कीड कमी होण्याचं किंवा इव्हन रोपण म्हणजे जर काही जखम झाली असेल, म्हणजे इव्हन अल्सर्स वगैरे होत असतील तर ते भरून येण्याचं पण काम ह्यानी होतं. आता ह्याचे कॉन्ट्राइंडिकेशन्स काय आहेत, म्हणजे हे कोणी करू नये तर ज्यांना ऍक्टिव्ह असा सर्दी खोकल्याचा त्रास आहे, गळ्याला सूज आहे, नंतर ताप आहे, व्हायरल फीवर्स आपण जे काय म्हणतो, तर अशा काही गोष्टी असतील तर तेवढ्यापुरतं मात्र हे करू नये. बाकी अदरवाईज सरसकट सगळ्यांनी केलेलं अतिशय फायदेशीर आहे. अजून एक दातांच्या बाबतीत महत्वाची गोष्ट म्हणजे मधुर रस म्हणजे गोड पदार्थ हे दातांसाठी फारसे चांगले नसतात, तर हे जनरली सगळ्यांना माहीत असतं. तर त्याच्या ऐवजी तुरट आणि कडू, तर ह्या ज्या दोन चवी आहेत ना, ह्यांचे पदार्थ हे दात स्वच्छ ठेवण्यासाठी तोंडासाठी अतिशय चांगले असतात. त्यामुळे अर्थातच तुम्ही जी टूथपेस्ट वापरता तर ती गोड चवीची असता कामा नये, त्याऐवजी जर तुम्ही तुरट आणि कडू अशा चवी असलेल्या वनस्पती जर त्याच्यात असतील आणि अशा चवीच्या टूथपेस्ट जर तुम्ही वापरू शकलात तर त्याने दात हे जास्ती चांगले राहतात. आणि अर्थातच सकाळ आणि संध्याकाळ एवढं 2 वेळेला ब्रश केलं that is also enough. जर सतत वरचेवर तुम्हाला ब्रश करत राहायची किंवा सतत टूथपेस्ट वापरायची गरज नसते. मध्ये अधे खाल्ल्यानंतर फक्त चुळा भरून टाकणं, दातात काही अडकलं नाहीये ना एवढं बघणं हे सुद्धा इनफ असतं. तर ही एक बेसिक गोष्ट तुम्ही करून बघा आणि मग नंतर मला कळवा की तुम्हाला या गोष्टींनी तुमच्या दाताच्या प्रॉब्लेम्सना किती मदत झाली. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.